रेडी बेटा तर ॲज डिस्कस आपल्याला काय करायचं आहे आपल्याला काय करायचं आहे जेही तुमची टार्गेट स्टडी मी सांगितलेली आहे म्हणजे आतापर्यंत जे काही आपण या टॉपिकमध्ये कव्हर केलं आहे त्याच्यातले काही क्वेश्चन आपण बनवणार आहे ठीक आहे विचारणार आहे शाबाश कोणाकोणाचं झालेलं ऍडप्टेशन शाबाश बढिया चला कोण यायला तयार आहे सांगा पूर्वा माईक पास करा तिथं उभी राहा एक बॉईज आणि नंतर एक गर, एक गर्ल्स आता त्याच्यानंतर एक बॉय ठीक आहे रेडी बेटा रेडी चला सांग मला वॉट इज ॲडप्टेशन ग्रॅज्युअल चेंजेस अकर इन द बॉडी पार्ट ऑल्सो इन द बिहेवियर ऑफ ऑर्गॅनिझम्प टू ऍडजस्ट टू देअर सराउंडिंग सच चेंजेस आर जेस व्हेरी गुड आपण शिकलो व्हॉट इज दुअल मराठी इन मराठी वॉट इज द द ऑफ ऑफ इज इन मराठी अनुकूलन शबाष बेटा अनुकूलन काय होते अनुकूलन आफ्टर दॅट आपण बघितलं आहे व्हेरियस टाइप्सचे ॲडॅप्टेशन बरोबर आहे की नाही तर त्याच्यातनी आपण बघितलं होतं टाइप्स ऑफ सब टाईप्स ऑफ प्लांट बघितलं होतं बरोबर आहे की नाही तर सब टाईप्स ऑफ प्लांट कोणते कोणते आहे ट्री शार घर क्लाइंबर क्रीपर शाबाश बेडा त्याच्यातनी सगळ्यात पहिले आपण अॅडॅप्टेशन बघितले होते जसं की रिजननुसार नुसार तीन रिजन पडतात बरोबर आहे की नाही जिओग्राफिकल रिजन पहिला रिजन कोणता आहे डेजर्ट शाबाश सेकंड

थ्री द स्टेम इज ग्रीन इन कलर टू गुड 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 बढ़िया चला नेक्स्ट बॉयज मधून कोण आहे ते चुकलं नाही भजेन किंवा चुकलं तरी काही प्रॉब्लेम नाही चला कोण आहे चला दे बेटा लोकेशन वॉट इज द डेफिनेशन ऑफ अडॉप्टेशन द ग्रॅजुअल चेंजेस अकर इन द बॉडी पार्ट एंड आल्सो बिहेवियर ऑर्गनिझम इन सराउंडिंग इज कॉल ॲडप्टेशन थोडंसं चुकलं मला सांग डेझर्ट डेजर्ट प्लांटचे ॲडप्टेशन येतात का येस सांग द प्लांट्स आर आयदर लिफ्लेस आयदर लिफ्लेस लिव्ह लाईक अँड इडल शेप दुसरं टू द स्टेम इज फ्लेशिश फ्लेशिश स्ट्रक्चर अच्छा अच्छा गुड चला नेक्स्ट कौन है गर्ल्स मुदन कौन है थे फास्ट में फास्ट डिसीजन गया वी हैव टू कंप्लीट दिस वीडियो विद इन 5 मिनट्स हेलो हेलो नेक्स्ट हाँ हाँ चल गया बेटा भूमिका भूमिका ना हाँ फर्स्ट क्वेश्चन डायरेक्टली एडप्टेशन फर्स्ट डेजर्ट प्लांट्स एडप्टेशन द प्लांट्स आर आइदर लीफलेस लीफलेस लाइक लीफ लाइक इन अ नीडल शेप शाबाश द ग्रॅज्युअल चेंजेस ऑकर इन द बॉडी पार्ट अँड ऑल्सो इन द बिहेवियर ऑफ ऑर्गनिजम विच हेल्प देम टू सर्च टू सर्च सर्च सराउंडिंग सर्च आर कॉल्ड ठीक आहे ना चला नेक्स्ट चुकलं नाही चुकलं तर काहीच नाही ट्राय करा हा दे बेटा डेफिनेशन कोण कोण सांगू मग कशाला ठीक आहे चेंजेस इन द्रॅज्युअल चेंजेस ऑकेअर इन द बॉडी पार्ट ऑल्सो बिहेवियर ऑफ ऑर्गेनिझम टू हेल्प देम ऍडजस्ट इन द सराउंडिंग विच सच आर कॉल्ड अडॅप्टेशन नेक्स्ट नेक्स्ट हां डायरेक्ट माइक देऊन दे आणि इथेच उभे राहा आता कुठे सर चालते हां ॲडॅप्टेशन द द ग्रॅज्युअल चेंजेस ऑकर इन द बॉडी पार्ट्स अँड ऑल्सो इन द बिहेवियर ऑफ ऑर्गॅनिझम विच हेल्प देम टू सर ॲडजस्ट टू देअर सराउंडिंग चेंजेस चेंजेस आर कॉल ॲडप्टेशन शाबाश इकडे हा दे तिला हाँ जैसा ग्रीन लाइट चालू है कब बग पहले हाँ ग्रेजुअल चेंजेस ऑकर इन द बॉडी पार्ट्स एंड अलसो इन द बिहेवियर ऑफ ऑर्गेनिज्म विच हेल्प देन टू एडजस्ट टू देयर सराउंडिंग आर कॉल्ड अडॉप्टेशन शाबाश शीला दे नंतर तू क्या शीला ये बेटा ग्रेजुअल

the gradual changes occur in the body parts and also in the behavior of organism which help them to their surrounding such changes are called adaptation Shabas, boys boys it is the gradual changes occur in the body parts and in behavior and in behavior of the organism ऑफ द ऑर्गेनिजम टू एडजस्ट इन देयर सराउंडिंग इच कल्ड नेक्स्ट समोर दे नंतर kursung गॅड चेंजेस ocar इन दा बड्डीपार्ट्स एंड इन बिहेवियर ऑफ ऑर्गनिजम विच हेल्प दे अडजस्ट तू देयर सराउंडिंग विश विथ विष कल अडापटेशन दे ग्रेज्युअल चेंजेस ऑकर इन द बॉडी पार्ट अँड ऑल्सो इन दिहेर ऑफ ऑर्गॅनिजम्प डेम टूजस्टिंग ग्रेज्युअल चेंजेस ऑकरसो इन दिहेरगॅनिजम्प डेम टूजस्ट टू सराऊंडिंग सच जेस आर कॉल्टेशन लास्ट हर्षदा द ग्रॅज्युअल चेंजेस ऑफकर इन द बॉडी पार्ट्स अँड इन बिहेवियर ऑफ द ऑर्गॅनिजम टू ॲडजस्ट इन देअर सराउंडिंग इज कॉल्ड बेटा पास करा हा तूच घेऊन ती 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 लास्ट आता कारण की बाकीचे जे लेट सांगत आहे तुम्ही दोघे लास्ट अँड आल्सो इन द बिहेवियर ऑफ ऑर्गनिझम व्हिच हेल्प देम टू ऍडजस्ट टू देयर सराउंडिंग सच चेंजेस आर कॉल्ड ऍडॅप्टेशन शाबाश डेजर्ट प्लांट्स सांगू शकता का ऍडॅप्टेशन हां चल डेजर्ट प्लांट छान डेजर्ट प्लांट ऍडॅप्टेशन इन डेजर्ट प्लांट द लीव्स द स्टेम द लीव्स इन अदर लाइफलेस द लीव्स इरे द लाइफलेस और लीव्स लाइक अ नीडल इन शेप सेकंड द स्टेम इज फ्लेशी स्ट्रक्चर थर्ड द स्टेम ग्रो द स्टेम द स्टेम द स्टेम ग्रीन कलर टू परफॉर्म फोटोसिंथेसिस एग्जांपल कॅक्टस एग्जांपल कॅक्टस अँड कॅक्टस एट्सी चल ठीक आहे नेक्स्ट रुट्स आर ग्रो लॉंग सर्च ऑफ वॉटर बढिया बस आता बघा आता अशाच प्रकारे आता कंप्लीट चॅप्टर जेव्हा होईल तेव्हासुद्धा रेकॉर्डिंग करू म्हणजे तुमच्या पेरेंट्सलासुद्धा या रेकॉर्डिंग्स देत दिसतील तुम माझा मुलगा किंवा मुलगी माझा लाडाचा लाडू किंवा लाडू येईन <laughs> चांगला अभ्यास करत आहे किंवा नाही हे सुद्धा त्यांना कळून जाणार ठीक आहे yes. तर ज्या ज्या तुम्हीच लक्षात द्यायचं माझ्या सॅटरडेला समजा रिटर्न पेपर असला किंवा नसला तर आपण रेकॉर्डिंग करू शकतो सॅटर्डेला नाही पॉसिबल झालं तर मग ज्या दिवशी थोडं वातावरण खराब आहे विद्यार्थी संख्या आहे भरपूर परंतु वातावरणामुळे छान असेल त्या दिवशी आपण मग टार्गेट रिव्हिजन घेणार ठीक आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही चांगला अभ्यास करत राहा अशी अपेक्षा करतो ठीक आहे एकदा टाळे असेल